सो बघा, हा असा छान असा एंट्रन्स आहे आणि बघा, एंटर केला गेला इकडे सुंदर बघा असं मंदिर आहे. ओके, आणि हा आता मास्टर बेडरूम आणि असं काही असं फील आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
नवीन फ्लॅट तर घेतलेला आहे, ओके, पण नवीन फ्लॅट घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असं ते म्हणजे आतलं इंटिरियर डिझायनिंग करणं. ओके, म्हणजे आपला फ्लॅट कसा सजवायचा, ओके, त्याचं प्लॅनिंग करणं. तर त्याच्यासाठी आता आम्ही काही काही इंटिरियर डिझायनर आहेत तर त्यांना भेटणार आहोत. त्यांनी केलेली कामं आहेत तर ते पण आपण बघणार आहोत आणि त्यानंतर मग बघूया, आज गेलं तर मग आपण आपल्या गोरेगावच्या फ्लॅटला पण व्हिजिट पण करणार आहोत.
काम.
ओके, म्हणजे थोडंफार लोकेशन वगैरे आणि त्यांना पण दाखवू वगैरे कसं काय ते. पण आधी आता आपण जो फ्लॅट बघायला चाललो ना तो आहे गोरेगावलाच आहे, गोरेगाव वेस्टला आहे पण तो.
हो.
तर चला निघूया आता. सो आता आपण आलो ते चिंचोली बंदरच्या सिग्नलला आणि इकडे समोर बघा वैवक आहे. इकडेच कधीतरी एकदा ना 3Gचं ऑफिस होतं आणि कुणीकडे मी आता 3Gच्या ऑफिसला इंटरव्ह्यूला आलेलो, 3G Vodafone नंतर, पण त्यावेळी ते इंटरनॅशनल कॉल सेंटर होतं आणि ते कॉल सेंटरचे दिवस होते. तर आता इथून आपण लेफ्ट टर्न घेऊ आणि नंतर लिंक रोडवरून बांगूरनगरला चाललो आहोत आपण. या सगळं ट्रॅफिक आहे, जरा सांभाळून सांभाळून आपण आता लिंक रोडला लागलेलो आहोत आणि आता लागणार आता तो आपल्याला फेमस आपला इन्फिनिटी मॉल आणि इन्फिनिटी मॉलवरून नंतर मग बांगूरनगर. तर बांगूरनगरला आज आपण चाललो आहे ना, तर ते कोलते पाटील यांचा एक मोठा कॉम्प्लेक्स आहे, तर त्याच्यामध्ये हा फ्लॅट आहे. ओके, तर चला पोचू 2 मिनिटातच आता. समोर तुम्ही बघू शकता आपला बांगूरनगरचा सिग्नल आहे आणि उजवीकडे आता आलं आहे ते डीमार्ट आणि या डीमार्टच्याच बाजूला हा कोलते पाटीलचा प्रोजेक्ट आहे. तर तिथेच आपण एक घर बघायला जाणार आहोत ज्याचं इंटिरियर डेकोरेशन केलेलं आहे, जे इंटिरियर डिझायनर आहेत त्यांनी. तर मग त्याच्यावरून आम्हाला अंदाज येईल की आमच्या घराचं पण कसं करता येईल आम्हाला. ओके, आणि त्याच्याशिवाय मग त्याच इंटेरियर डिझायनरना द्यायचं का? Okay, so let see. Okay, आम्ही भेटणार आहोत एक ॲटलिस्ट 4-5 डिझायनरना तरी भेटू आणि त्यानंतर फायनल करू त्यांचं काम बघून. ओके, सो तुम्ही पण इंटिरियर डिझायनर असाल तर तुम्ही पण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, सो बघा डीमार्ट आणि हा कोलते पाटीलचा प्रोजेक्ट आणि बांगूरनगर म्हटलं की सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात. ओके, सो इथेच एक चायनीजचं हॉटेल होता लेफ्ट हँड साईडला, नाव विसरलो मी. ओके, सो तिथे आम्ही भरपूर चायनीज खायला यायचो. पिकासो नाही, पिकासो वॉज व्हेरी एक्सपेन्सिव्ह. इथे डाव्या हातालाच कोकण स्वाद आहे. ओके, आपल्या करणचं, करण शेट्टी आणि उजवीकडे आता बांगूरनगर आणि बांगूरनगरच्या तर भरपूर वेगवेगळ्या आठवणी आहेत. सो बघा इकडे कोकण स्वाद आहेच आणि त्याच्या मागे ना या ज्या बिल्डिंग्स आहेत ना, तर इथेच पूर्वी ना मराठीतली एक फेमस ॲक्ट्रेस राहायची आणि तिचं सरनेम आणि प्रेरणाचं सरनेम सेम आहे. ओके, अलका कुबल.
अलका कुबल.
ओके, तो त्यांच्याकडे आम्ही जायचो. ओके, अलका कुबलची ॲक्च्युली एक रिलेटिव्ह आहे प्रीतम म्हणून, तर ती आईच्या शाळेमध्ये शिकायची. ओके, I think बाची वगैरे होती. ओके, तर त्याच्यामुळे ओळख होती आणि त्याच्याशिवाय इथे माझे सगळे मित्र पण राहायचे. ओके, राहुल जाधव, स्वप्नील मातोंडकर, गौरव देसाई, बरेच मित्र. ओके, आणि इथं बांगूरनगरचं मेट्रो स्टेशन झालं आहे. इकडे बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत या बांगूरनगरच्या सिग्नलला. ओके, तर त्याच्याबद्दल कॅमेऱ्यावरती कितपत बोलणं योग्य होईल मला माहिती नाही. इथे एक बस स्टॉप पण आहे, तर तिथे पण बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. Okay, so let it be. प्रशांतच्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. ओके ओके, सो आता चला राईट मारूया. आणि इकडे बघा, ही कोलते पाटीलची बिल्डिंग आहे. कोणी एकेकाळी माझ्याकडे कोलते पाटीलचा स्टॉक होता. ओके, तर तो मी बाय केलेला आणि चांगला प्रॉफिट करून नंतर विकून पण टाकलेला. तर काय माहिती, बघा ना, मला माहिती पण नाही इथं कोलते पाटील पण म्हणजे बेसिकली ते पुण्याचे आहेत, तर आता ते मुंबईमध्ये पण बऱ्यापैकी ऑपरेशनल आहेत. ओके, सो मस्तच बिल्डिंग बनवली आहे, छान बनवली आहे. सो स्टॉक तर घेतलेला, आता बघूया. आता इकडे आतमध्ये जायचं आपल्याला आणि इकडे पण बऱ्याच गोष्टी आहेत बांगूरनगरच्या सिग्नलच्या, त्याच्याबद्दल पण आपण बोलू आणि आतला जो परिसर आहे त्याच्याबद्दल पण. आधी गाडी पार्किंग बघितली पाहिजे. सो बघा, ह्यूज मोठा कॉम्प्लेक्स आहे कोलते पाटीलचा. काय माहिती स्टॉक ठेवला पाहिजे होता का? आता स्टॉकची प्राईस मला रिसेंट माहिती नाही कोलते पाटीलची, पण कॉम्प्लेक्स तर खूप छान बनवला आहे. आणि मेट्रो बघा, मेट्रो चालली आहे आणि बांगूरनगर सिग्नल. आणि या बांगूरनगरच्या सिग्नलवरून ना पुढे गेल्यावरती ना एक स्पॉट आहे. ओके, सो त्या स्पॉटला कोण कोण फिरायला आला आहे तर ते कमेंट करून मला नक्की सांगा. <laughs> तो स्पॉट बऱ्याच गोष्टींसाठी फेमस आहे. तर आत्ता ती अशी परिस्थिती आहे की नाही मला माहिती नाही. Okay, so no idea, maybe आता I don't know. बऱ्याच वर्षानंतर मी येतो इथे. बाकी मी मित्रांबरोबर बऱ्याच वेळा यायचो. ओके, सो या आधी आता कोलते पाटीलमध्ये जाऊया. सो बघा, आता आम्ही आलो ते कोलते पाटीलवरती 25व्या फ्लोअरवरती आलेलो आहोत. ओके, सो तुम्ही बघू शकता इथून काय व्ह्यू आहे बघा मस्तपैकी. तिकडे दूरवर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं मड आयलंड दिसतंय. आणि इकडे हे खाली आहे ते सगळं बांगूरनगर. ओके, आणि बांगूरनगरच्या पुढे आहे ती ही खाडी आणि खाडीच्या तिथे कॉर्नरला तुम्ही बघू शकता. आणि तो असा स्पॉट आहे की तिकडे सगळ्या फ्रेंड्स फॅमिली वगैरे भेटायला वगैरे येतात. ओके, आणि तिकडे गणपती विसर्जन पण होतं I think. Okay, so असं काहीसं बांगूरनगर, गोरेगाव वेस्ट. आणि हा पण सगळे मोठमोठे कॉम्प्लेक्स आहेत. ही बिल्डिंग तर भरपूरच उंच आहे आणि यांना मस्तच व्ह्यू मिळाला आहे. ओके, एकदम ऑसम बघा ना. आणि आता जरा आता पाऊस पडायला लागला आहे, जरा धुकं धुकं झालं आहे आणि काय काय ढग आले आहेत, पाऊस पडतो, त्याच्यामुळे अजून ते एकदम ऑसम वाटतं. त्यामुळे हवा तर एकदम भारी छानच आहे. सो आज आपण भेटतो ते इंटेरियर डिझायनर निलांबरी सावंत आणि सिद्धेश सावंत, बरोबर ना?
Hello.
Hello, नमस्कार. ओके, So त्यांनी हे घर डिझाईन केलेलं आहे.
Hi hi hi.
सो हा एक 2 BHK आहे ना?
Yes, हा 2 BHK आहे.
ओके, आणि स्पेशियस 2 BHK आहे.
येस.
ओके, सो आज त्यांचं आपण काम बघायला आलो आहे. ओके, जर आपलं काम आवडलं then we will proceed with them. Okay, so Siddhesh आणि निलंबरी, तुम्ही किती वर्ष काम करताय तरी?
आम्ही टोटल 10 वर्षाचा आमचा एक्सपिरियन्स आहे आणि स्वतःचं फर्म स्टार्ट करून आम्हाला 4 वर्ष झालेली आहेत.
हां, 4 वर्ष झाले. आणि आतापर्यंत किती प्रोजेक्ट केला असेल?
आतापर्यंत आम्ही 100+ प्रोजेक्ट झाले आहेत कंप्लीट.
100 प्रोजेक्ट झालेले आहेत.
येस.
ओके, आणि कोकणी माणसंच आहेत.
हो.
ओके, हां, <laughs> कणकवलीचेच आहेत ना तुम्ही?
हो, कणकवली, कणकवली.
हां, कणकवलीचेच आहेत. सावंत मोस्टली तिकडचेच असतात.
हो.
सो बघा, आता हे ॲक्च्युली हा त्यांचा एंट्रन्स आहे. सो बघा, हा असा त्यांचा छान असा एंट्रन्स आहे.
ओके, आणि असा डोअर आहे आणि जसं तुम्ही आतमध्ये येता तर तुम्ही बघू शकता इथे स्टोरेज फॅसिलिटी आहे आणि इथे त्यांनी छान असं पार्टिशन केलेलं आहे आणि इथे ना सिटिंग अरेंजमेंट पण केलेली आहे, म्हणजे सिनियर सिटीजन किंवा कोणालाही बसून छानपैकी त्यांना शूज वगैरे चेंज करता येतील. ओके.
एक आपण छोटंसं इकडे टी साठी आपण एक स्टोरेज केलंय, which is हिडन स्टोरेज आहे.
हां हां
जनरली कोणाला दिसणार नाही ते, आपण जेव्हा टच करू तेव्हाच ते कळेल.
हां.
तर असं एक केलेलं आहे.
अच्छा, ओके ओके. आणि बाकी इकडे सगळं सिक्युरिटीचं आहे. आणि बघा एंटर केला गेला इकडे सुंदर बघा असं मंदिर आहे. ओके, आणि हे सागवानमध्ये आहे ना सिद्धेश?
हो, सागवानमध्ये आहे.
हां
आणि इथे एक आपण जे नैवेद्य ठेवतो ना, त्यासाठी हा ट्रे आहे.
हां
हे दोन ॲडिशनल स्टोरेज दिले आहेत मंदिराच्याच गोष्टींसाठी.
हां
आणि ही जी आहे ना, ही सिटिंग आहे, ती अशी बाहेर येते.
हां हां. ओके,
त्याच्यावर आपण पूजेच्या वेळेला आपण बसू शकतो.
बसू शकतो आणि बसून पण पूजा करू शकतो.
हो.
ओके, सो हे पार्टिशन एक छान आवडलं मला असं.
आणि आत येऊ.
ओके, आणि then this is hall. Okay, आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की या घरामधले सगळ्यात हायलाईट गोष्ट म्हणजे असं व्ह्यू भारीच आहे. सो आता सिद्धेश आणि निलांबरी हॉलबद्दल काय सांगाल आपण?
येस, आता मी तुम्हाला थोडं एक्सप्लेन करते. हे पूर्ण टीव्ही युनिट आपण केलेलं आहे.
हां हां
याच्यामध्ये हे तुम्हाला जरी स्टोरेज दिसतंय तरी हा एक हिडन बार कॉन्सेप्ट आपण केलेला आहे.
हां. सो बघू शकता हा असा हिडन बार कॉन्सेप्ट आहे.
यामध्ये आपण आतमध्ये मिरर लावले आणि हे स्टेप्स दिलेत की इथे तुम्ही बॉटल्स ठेवून तो तेवढा लुक डेप्थमध्ये दिसू शकतो.
हां हां. डेप्थमध्ये देऊ शकतात. ओके.
त्यानंतर हे जे मटेरियल वापरले आपण, हे तुम्हाला मार्बल फिनिश दिसत असेल पण हा लॅमिनेट आहे.
हां हां
सो लॅमिनेटमध्ये आजकाल बरीच व्हेरायटी आलेली आहे जी मार्बल फिनिश आहेत किंवा लुक वाईज खूप ट्रेंडिंग आहे.
हां हां
सो हा मार्बल फिनिश लॅमिनेट आहे, तुम्ही टच करून बघू शकता.
हां
आणि ह्यानंतर इकडे जो दिलेला आहे, हा आपण लुअर्स दिलेत.
हां
लुअर्समध्ये पण बरेच ऑप्शन्स आलेले आहेत, कलर टेक्स्चर वाईज खूप ऑप्शन्स आहेत, तर ते आपण केलं आहे.
हां हां. ओके.
हे आपण थोडेफार शेल्फ केले आहेत की क्लायंटकडे असे काहीतरी इंटरेस्टिंग आर्टिफॅक्ट्स होते, सो त्याच्यासाठी आम्ही शेल्फ करून हायलाईट लाईट आपण दिलेले आहेत ह्यामध्ये.
ओके, या छान. हे बघा, आणि हे वरचं?
हा, वरती आपण सिलिंगमध्ये कसं आहे ना, आजकाल जनरली सगळेच बिल्डर आपल्याला स्प्रिंकलरचे पाईप्स वगैरे देतात, ठीक आहे.
हां
तर ते हाईड करण्यासाठी आपण दोन लेवलचं सिलिंग केलंय.
हां
आजकाल खूप जास्त हेवी सिलिंग आपण करत नाही.
हां
सो मेजर कम्प्लीट कमी सिलिंगमध्ये जास्तीत जास्त हाईट कशी दिसता येईल ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हां. ओके
आणि दोन फॅन आणि मध्ये आपण शँडिलियर प्रपोज केलाय, because हा लिव्हिंग रूम रेक्टँगल शेप आहे आणि डायनिंग एरियांचा वेगळं आहे.
okay ओके.
डायनिंग एरियाचं पण सिलिंग
सो डायनिंग एरियाची सिलिंग तुम्ही जर बघाल तर तिकडे थोडं वेगळं हायलाईट केलं आपण, प्रोफाईल लाईट देऊन दोन लेवल्सचं सिलिंग केलंय.
हां हां. ओके, सो हा डायनिंग एरिया आणि इकडे हे मला आवडलं मिरर प्लॅनिंग केलं आहे.
आणि इथे आपण हे मिरर पॅनलिंग केलंय. मिरर पॅनलिंग मध्ये बरेच ऑप्शन्स आहेत डिझाईन वाईज, कलर वाईज, पण ह्या डिझायनिंगला आम्ही हा सजेस्ट केलेला.
ओके, बघा.
छान आहे असं. आणि हे आता?
हा, आता इथे ह्यामध्ये हे क्रॉकरी युनिट आहे.
हां.
सो क्रॉकरी युनिटमध्ये एक इंटरेस्टिंग पार्ट आहे जो ह्या स्टोरेजचा.
हां.
इथे आपण हे हिडन एक झाडू आणि सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी एक स्टोरेज केलेलं आहे.
हां, हां. चटया वगैरे. हां, हां, हां.
आणि हे पूर्ण क्रॉकरी. आता क्रॉकरीमध्ये पण आपण इथे मिरर वापरला, हा थोडासा ओपननेस दाखवलाय त्या आर्टिफॅक्ट्सकडे, किंवा इथे आपण क्रॉकरी ठेवू शकतो.
ओके, वरती पण स्टोरेजच आहे ना ते?
वरती पण स्टोरेज आहे हो, आणि हे खाली पण पूर्ण स्टोरेज आहे.
ओके, आणि खाली पण. ओके.
आणि आम्ही जास्तीत जास्त हे कर्व देतो प्रत्येक फर्निचरला की तुम्हाला जाता येता ते लागलं नाही पाहिजे.
हां, हा बघा. हां. हे बघा. ओके, सो काय असं स्टोरेज आहे ते.
आणि सगळे जे फर्निचर आहेत ते आपण फ्लोअर पासून वर ठेवतो, म्हणजे खाली आपण लेग्स देतो. तर क्लिनिंग पर्पज जे आहे तो नेहमी महिलांचा प्रॉब्लेम असतो की क्लीन कसं करायचं, तर ह्या केसमध्ये तुम्हाला कधी त्रास नाही होणार.
हां. त्याच्यामुळे हां, खालून चांगला क्लीन होऊन.
कधी फर्निचर तुम्ही टच ठेवू नका, वरच ठेवा.
हां.
हा हार्डली 3 किंवा 4 इंच वर ठेवा. सो त्याच्यामुळे क्लिनिंगला एकदम इझी आहे.
ओके, डन डन. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हां.
ठीक आहे, नेक्स्ट हे पण दाखवते. हे आपले डीबी स्टोरेज आहे.
हां.
बिल्डर असे डीबी देतो. सो हे दिसताना भयंकर विचित्र दिसतात, तर थोडंफार आपण त्याला इंटिरियरमध्ये हे असे स्टोरेजेस आपण देऊ शकतो, जे पूर्ण दोन्ही टाईपला स्टोरेज दिसतात.
हां, हां, हां. हां. अच्छा, हाईड करू शकतो त्याला. ओके, आणि किचनला तर हे पार्टिशन आहे.
आता किचनला आपण हे केलेलं आहे, स्लायडिंगचा डोअर केलाय.
हां. ओके.
जनरली हे AC जी आपली आहे त्याचं व्हेंटिलेशन आतमध्ये नाही जायला पाहिजे त्यासाठी आहे.
हां.
आणि हा पूर्ण किचन आहे.
ओके. ओके, बघा.
किचन आपण पूर्ण बिल्डरचा तोडून नवीन केलेला आहे, काही बिल्डरचं वापरलेलं नाहीये.
हां.
जनरली आपल्याला जसे टँडम ड्रॉवर्स लागतात, तर आजकाल हे असे ड्रॉवर्स येतात ज्याच्यामध्ये हे, हा, हे कटलरी ड्रॉवर आहे.
हां. अच्छा, हे एक्झिस्टिंगच असतं. हां.
हे आपण हे पूर्ण काढून हे क्लिनिंग पर्पजसाठी हे सगळं साफ पण करू शकतो.
हां. ओ अच्छा. हां, अच्छा.
आणि हे परत असे, आणि हे सगळे सॉफ्ट क्लोज आहेत.
हे छान आहे.
ठीक आहे, हा तुमचा छोट्या मोठ्या ज्या आपल्या वस्तू आहेत त्याच्यासाठी.
हां, हां. हां.
आणि नेक्स्ट येतं आपलं ताटं वगैरे जे ठेवण्यासाठी आहे.
Right, right, right.
ठीक आहे, मेन जो असतो लेडीजचा तो मसाले, तो हे मसाल्यांसाठी आपण सगळं ठेवू शकतो पूर्णपणे याच्यामध्ये.
Right, correct, yes. हां.
आणि बाकी हे सगळे ड्रॉवर्सच आहे. इथे तुम्ही बघाल की विकर बास्केटचं अजून एक ऑप्शन निघालंय.
हां.
ड्रॉवर्समध्येच तुम्ही व्हेंटिलेशन ग्रिल देऊन तुम्ही हे कांदे बटाट्यांचं प्रोव्हिजन करू शकता, कारण आपल्याला कांदे बटाटे कुठे ठेवायचा प्रश्न असतो, सो तो आपण इथे ठेवू शकतो.
ओ अच्छा, हां. राईट, राईट. हां.
आणि हे विकर बास्केट आहे.
हां. ओके.
विकर बास्केटमध्ये ह्या सगळ्या म्हणजे इकडे ओव्हन येणार,
नाही, दोन्ही
हां.
इकडे आपलं मिक्सर आणि सगळं ठेवू शकतात. हा पूर्ण ट्रे बाहेर येतो आणि आतमध्ये मिक्सर लावण्यासाठी आतमध्ये सॉकेट वगैरे सगळं दिलेलं आहे.
हां. हां, मिक्सर लावण्यासाठी. हां. हां, हा बघा.
आता जनरली एक डिश वॉशर आहे ना, हे असं फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या कॉन्सेप्टमध्ये लोक ठेवतात.
हां. हां.
पण आम्ही इथे आहे ना बिल्डिंग डिश वॉशर यूज केला आहे, ज्याचा लुक बाहेरून पूर्णपणे मॉड्युलरचा शटर दिसतं, पण आतमध्ये हा कम्प्लीट एक डिश वॉशर आहे.
हां. हां. ओके, अच्छा, हां. ओके, हे बघा.
हा बॉश IFB कंपनीचा लावला आहे.
हे एक मी अजून एक सांगते, हे ह्याच्यामध्ये जनरली आपण जो मटका ठेवतो, सो मटक्याचं प्रोव्हिजन आपण इथे ठेवून इथे
हां हां
ॲक्वागार्ड वरती असं
त्याचा ॲक्वागार्डचं वर प्रोव्हिजन, तो हे त्याचं स्टोरेज आहे.
हां
आता हे बंद केल्यावर हाफ मटका जो आहे तो आतमध्ये राहणार आणि हा तुमचा प्लॅटफॉर्म तो, सो डिरेक्टली तुम्ही नळाने इथून पण पाणी घेऊ
हां.
नळाने पाणी घेऊ शकतो.
शकता.
अरे वा, हां, हे पण छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण हॉट अँड कोल्डचं प्रोव्हिजन आहे. हे पुल आउट टॅब आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लोज आहेत.
हां हां.
इवन हा पुल होतो, तो पूर्ण हा पुल आउट टॅब आहे.
ओके. हां हां. आणि हे बघा, हे पण याने जास्त घेतलं आहे कारण हे इथे सगळ्या लाईटचं कनेक्शन दिलेलं आहे.
हा, जे ह्याचे जे सॉकेट्स आहेत आपल्या रोलिंग शटरमध्ये सॉकेट आहेत फक्त, त्याचे जे
हां
ज्याचे सगळे स्विचेस आहेत ते इकडे आहेत, सगळे
स्विचेस आहेत ते स्विचेस आपण इथे दिलेले आहेत.
हां बघा.
स्विचेस इथे दिलेले आहेत.
ठीक आहे. सो जनरली आपल्याला हे ओपन करायची गरज नाही आहे. हे जर बंद असेल तर तुम्ही असंच ऍक्सेस करू शकता, हे खोलायची गरज नाहीये.
हां हां
अजून एक आहे, हे जे शटर्स आहेत ते आजकाल आपण फ्लुटेड ग्लासचा खूप ट्रेंड आहे, सो हे मायक्रो फ्लुटेड आपण वापरलेले आहेत.
हां हां हां.
तर आणि कलर कॉम्बिनेशन जे आहे ते आम्ही सजेस्ट करतो क्लायंटला की कोणत्या लुकमध्ये तुम्हाला लाईट जास्त दिसेल.
राईट.
सो हा रेक्टँगल शेप आहे आणि पॅरलल प्लॅटफॉर्म आहे.
हां हां.
सो तुम्ही बघाल की आता दिवसाचा पण इकडे बराच उजेड आहे because of colour combination आपण तसे घेतले.
उजेड आहे, yes. राईट. बघा, वरती पण भरपूर स्टोरेज आहे. सो आता आपण येऊया ते, हे बघा, इकडे आहे पहिला बेडरूम. सो आता जस्ट डिलेवरी द्यायची आहे ना अजून?
डिलिव्हरी झालेली आहे, म्हणजे प्रोजेक्ट हँडओव्हर आहे, पण क्लायंट अजून शिफ्ट नाही झाले आहेत.
हां
क्लायंट थोडे एक 5-6 महिन्यानंतर शिफ्ट होतील.
हां
पण हा त्यांचा डॉटर्सचा बेडरूम आहे.
हां
डॉटर्सचा मी तुम्हाला थोडाफार 3D एक दाखवते.
हां
सो कसं डिझाईन केलंय. आता त्या दोन मुलींचा आहे, सो थोडा गर्लिश लुक यायला पाहिजे.
हां
सो आपण काही इथे वॉलपेपर प्रपोज केलेला.
हां हां
सो आता पण आपण वॉलपेपर दाखवलाय. कलर्स थोडेफार प्लस मायनस होतात because ऑफ जे क्लायंटला फायनल टच आवडतो.
हां हां.
हा त्यांचा ड्रेसिंग दिलेला आहे, ज्यामध्ये आतमध्ये इथे सगळे कॉस्मेटिक्स राहू शकतात.
ड्रेसिंग आहे, स्टोरेज आहे. हां
ठीक आहे. हा साईड टेबल आहे. इथे पण तुम्ही बघाल की हा पण आम्ही कर्व दिलेला आहे because हा यायचा जायचा पॅसेज आहे, तर हा लागला नाही पाहिजे.
हां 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 हां. ओके.
हा मी थोडंफार तुम्हाला गाईड करते. हा 3D आहे.
हां.
ठीक आहे. हा 3D वरून हा आउटर आता आपला असा झालेला आहे म्हणजे.
येस येस येस. हा एक एम्प्टी पण होता ना विदाऊट वॉलपेपर फोटो?
हा इकडे नाही, हा पूर्ण वॉलपेपरच आहे. हा तसावाला पण आहे, तो पण दाखवते.
हां. आणि बघा, हे इकडे असं स्टडी टेबल आहे इकडे एक.
हा त्यांचा स्टडी दिलेला आहे. आता स्टडीमध्ये जनरली आपण इथे प्लेन लॅमिनेट्सच देतो.
हां
कधी कधी ॲज पर वास्तूनुसार कलर चेंज करू शकतात क्लायंटच्या रिक्वायरमेंट असेल तर, पण टेक्स्चर लॅमिनेट प्रपोज आम्ही नाही करत because आपल्याला रायटिंग करायचं असतं.
हां हां हां. रायटिंग आहे.
हा दुसरा आहे जो हा व्हाईट ग्लास बोर्ड आहे, ज्याच्यावर तुम्ही स्टिक पण करू शकतात, राईट पण करू शकतात.
हां. ओ अच्छा, हे पण छान आहे.
सो हे मल्टी दोन्ही तुम्ही करू शकतात.
ओके, हे बघा.
आधीच्या काळी माहितीये ना ते स्टिकवाले फक्त पिनअपवाले यायचे.
हां, ह्याच्यावरती राईट पण करू शकतो.
सो आता हे थोडं ऍडव्हान्स रायटिंग पण करू शकतात.
ओके.
आता हे ऍडव्हान्स झालंय थोडं.
हां, हे छान आहे.
आणि ह्या त्यांचा थोडासा स्टोरेज की बॅग्स वगैरे ठेवायला, काही आर्टिफॅक्ट्स ठेवण्यासाठी.
हां. Okay okay okay.
त्यानंतर तुमच्या मागे त्या दोघींचं हे आहे, वॉर्डरोब आहे.
हां, वॉर्डरोब आहे.
हा, वॉर्ड्रॉपमध्ये पण आपण दोन टाईप्सचे लॅमिनेट्स यूज केले आहेत.
येस. हां
जसं हा आहे तो फ्लुटेड लॅमिनेट आहे, हा प्लेन लॅमिनेट आहे.
हां हां
सो कलर स्कीम तुम्ही बघाल ना तर बेडरूममध्ये आल्यावर तुम्हाला शांतपणा जाणवणार, कुठेही तुम्हाला ब्राईटनेस नाही वाटणार.
हां हां हां
ह्यांचं सिलिंग पण तुम्ही बघाल, ह्या सिलिंगमध्ये बेडच्या वर तुम्ही बघाल तर आपण एक नुसता फक्त लाईट्स प्रपोज केल्या दोन लेवल्स, आणि इथे ना थोडंसं हायलाईट केलं आपण, कारण हा त्यांचा स्टडी आहे आणि त्यांचा जो पूर्ण लुक जो आहे बेडरूमचा व्ह्यू तो असा असल्यामुळे थोडं आपण सिलिंग हायलाईट केलं इथे.
हां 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 स्टडी एरिया आहे. हां, तो तो व्ह्यू आहेच छान. हां, yes. So this is about children's room. आणि त्यानंतर मग इथे वॉशरूम्स आहेत. ओके, वॉशरूममध्ये जास्त काम नाही केलं आहे, जे
वॉशरूममध्ये बिल्डरने ऑलरेडी सगळं दिलेलं होतं, सो आपण हे खाली स्टोरेज केलंय आणि वर मिररच्या वरती स्टोरेज केलंय.
दिलेलं होतं. हां, हे पण एक छान फील आहे बघा स्टोरेजसाठी याला पण असं. आणि अशा लाईट्स आहेत वरती पण. ओके.
मला हे दाखवायचं आहे की सगळे जे बिल्डर आहेत ते डोअर्सचे जे लॅमिनेट्स देतात ते असे देतात की ते इंटिरियरला मॅचच होत नाही आणि ते आम्ही किती प्रयत्न केला तरी मॅच होत नाही.
हां हां हां
सो आम्ही नेहमी सांगतो की डोअरचे लॅमिनेट चेंज करा.
हां
सो आपण इथे डिझाईन अशी केली आहे, जे सगळे तुम्हाला लिव्हिंग रूममधून डोअर एक्झिस्टिंग, हा डोअर तेच आहेत, फक्त वरचा लॅमिनेट चेंज केलाय.
हां अच्छा, म्हणजे एक्झिस्टिंग डोअर आहे, त्याचं फक्त लॅमिनेशनच. ओके, बघा. सो हा इकडे त्यांचा मास्टर बेडरूम आहे.
हा त्यांचा मास्टर बेडरूम आहे.
ओके, सो त्याचं हे सगळं आहे. ओके, आणि हा आता मास्टर बेडरूम. वॉशरूम बघितलात तुम्ही.
हे जे बॅक पॅनल केलं आहे ना, हे कम्प्लीट जिप्सममध्ये केलेलं आहे आणि त्याच्या खाली कुशन हेडबोर्ड केलेलं आहे फर्निचरचं आणि ह्या ॲम्बियंट लाईट यूज केलं आहे.
हां हां हां. ओके.
बेडमध्ये आपण जनरली ज्या रेग्युलर आपले चादरी आणि ज्या उशा आपण यूज करतो त्याला इझी ॲक्सेस भेटावं म्हणून आहे ना, इथे एक आपण एक ट्रॉली प्रपोज केली आहे, है ना.
हम्म, हम्म. ओके,
सो एकदम इझी टू हे कोणत्याही एज ग्रुपचे लोक
म्हणजे रोज तुम्हाला हा बेड ओपन करून त्या गोष्टी काढायच्या गरज
काढायची
काढायची गरज नाही.
नाहीये. तुम्ही जस्ट ते ट्रॉली खोला, तिथून काढा आणि परत ठेवा.
गरज नाही आहे. हां
ओके
सो असं आहे.
ओके. हे इकडे बघा, इकडे एक असं टेबल आहे.
आता हा टीव्ही युनिट प्लस त्यांना समजा कधी इथे बसूनच समजा स्टडी करायचं आहे किंवा कुठचं काम करायचं आहे तर आम्ही एक हिडन एक टेबल असा केलेला आहे जो तिथूनच बाहेर येतो, तिथे तुम्ही काम करू शकता आणि परत तो आतमध्ये जातो.
हां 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 हां
सो असा तो कळत नाही.
आतमध्ये जातो. ओके, हे स्टोरेज पण आहे.
आणि बाकी खाली स्टोरेज केलेलं आहे
हां, आणि खाली स्टोरेज पण आहे.
स्टोरेज पण इकडे असं पूर्ण छान असं मिरर आहे.
आणि टीव्हीचं प्रोव्हिजन करून ठेवलंय. कधी जर क्लायंटला वाटलं मला वर्षा दोन वर्षाने जर टीव्ही लावायचा आहे, तो जस्ट फक्त त्यांना टीव्ही लावायचा आहे, बाकी सगळे
हां हां.
टीव्हीचं प्रोव्हिजन केलेलं आहे.
केलेलं आहे प्रोव्हिजन.
ओके, सो बघा हे ते.
हे त्यांचं ड्रेसिंग आहे.
हां.
ड्रेसिंगमध्ये तुम्ही बघा तर हे आतमध्ये पूर्ण स्टोरेज, सेम कॉन्सेप्ट आहे पण हा लुक वेगळा आहे, त्या ड्रेसिंगचा लुक वेगळा होता.
हम्म, हम्म,
आणि
आणि ही जी थीम आहे ही बेसिकली बोहो थीमवर गेलोय आम्ही, की काइंड ऑफ आजकाल एस्थेटिक आणि सगळं खूप चाललंय.
हम्म, हम्म,
सो हे लाईट आणि हँडमेड मटेरियल, जसं आता हे वॉर्ड्रॉपमध्ये जे मटेरियल वापरलंय which is Kane, so हे हँडमेड मटेरियल आहे.
हम्म.
हे मेन मटेरियल दोन ग्लासच्या मध्ये सँडविच करून पेस्ट केलेलं आहे.
ओके
सो लुक बघून तुम्हाला कळेल की हे काहीतरी वेगळं आहे. असे सेम लॅमिनेट्स पण मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते रेट वाईज कमी आहेत पण हे थोडंसं कॉस्टली आहे, पण effect पण तो तसा देतो.
ओके. हो. Okay okay. So this is a bedroom, बघू शकता तुम्ही.
कलर स्कीम तुम्ही सगळा बघा. आता जसं फॅनचा कलर पण आम्ही कुठेतरी मॅच केलाय, which is beige colour घेतलाय.
हां, राईट. हां.
सो थीम सेम तुम्हाला दिसणार, काही वेगळं नाही दिसणार.
आणि इथे काहीतरी इस्त्री करायला पण केलं ना?
इथे आयर्न टेबल दिलेलं आहे.
हां. सो याच्यावरती तुम्ही इस्त्री पण करू शकता. बिछाण्यावरती इस्त्री करायची गरज नाही आहे.
हा, येस.
आणि हा इकडे एक साईड स्टोरेज आहे जिथे आपण रेग्युलर क्लोथ्स आपले ठेवू शकतो.
अच्छा. ओके, हा बघा.
आणि खाली दोन शेल्फ आहेत.
So this is an perfect 2 BHK. Okay, so असा 2 BHK आहे आणि असं काहीसं फील आहे, बघू शकता तुम्ही. सो कसं वाटलं या फ्लॅटचं इंटिरियर डिझायनिंग? ओके, सो निलंबरी इकडे आहे. निलंबरी, तुझं हँडल काय इंस्टाग्राम?
माझं आहे डिझाईन बाय निलांबरी आणि निलांबरी सावंत माझं नाव आहे.
ओके,
तर तुम्ही इन्स्टावर चेक करू शकता डिझाईन बाय निलांबरी, तुम्हाला सगळे अपडेट्स त्यावर मिळतील.
मिळून जातील. ओके, आणि तुम्हाला फ्लॅट कसा वाटला, ओके, त्याचं इंटिरियर डिझायनिंग कसं वाटलं ते नक्की कमेंट करून कळवा.
येस, ते नक्की कळवा.
आणि आता तुम्ही तिला पर्सनली पण इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट करून ते सगळं कळवू शकता. आम्ही पण आमचा फीडबॅक घेतो, मी आणि प्रेरणाचा.
येस.
आणि मोस्ट प्रॉब्ली आता आम्ही निघू ते गोरेगावला जायला, म्हणजे ईस्टला. ओके, जिथे आमचा फ्लॅट आहे, तर ते तिकडे जाऊन बघू आपण, त्यांना पण दाखवू, त्यांचे पण आयडिया सजेशन्स घेऊ आणि त्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी येणारच. ओके, की काय कसं करायचं किंवा बजेट आणि त्या सगळ्या गोष्टी. सो चला, आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.